भारत देशामध्ये prayagraj, haridwar, nasik आणि ujjain या चार ठिकाणी कुंभमेळ्याचे आयोजन केले जाते. तर एक आध्यात्मिक आहे हा आणि आध्यात्मिकच्या माध्यमातून जो भक्ती मार्ग राहते, जो ज्ञानार्जन मार्ग राहते आणि जे संस्कृतीचे आदानप्रदान होते, हां, हे महत्त्वाचे याचे वैशिष्ट्य आहे. आणि पुरातन काळापासून सुद्धा जे ऐतिहासिक पार्श्व जे पार्श्वभूमी लाभलेली आहे महाकुंभमेळ्याला, ठीक आहे, तर त्या पार्श्वभूमीवरती जे आज prayagraj मध्ये जे कुंभमेळा आयोजित करण्यात आलेला आहे आणि जे पुष्कळ दिवसापासून ते आयोजन चालू आहे, ठीक आहे, तर आपण याविषयी सर्वांची चर्चा विचारविमर्श करू, सर्वांचे विचार विमर्श घेऊ आणि एक म्हणजे आपण समाजाला त्या माध्यमातून काय सांगू इच्छितो, ठीक आहे, तर त्याकरिता आपण सर्वांचे विचार जाणून घेऊ. तर सुरुवात करू आपण आज नांदगे भाऊपासून. हां, सांगा नांदगे भाऊ.
खूप वर्षापासून हे चालत आलेली आपली एक परंपरा आहे. पापक्षालन करण्यासाठी खूप सारे भाविक त्या ठिकाणी जात असतात. त्याला काही वैज्ञानिक कारणे सुद्धा असू शकतात, त्याविषयी तेवढी माहिती नाही. एक समाज आहे, पाप क्षालन करण्यासाठी तिथे खूप सारे दरवर्षी, म्हणजे दरवर्षी तर नाही, कितीतरी वर्षातून तो एकदा मेला हा आयोजन होतो.
हां, बारा वर्षातून एकदा.
हां, बारा वर्षातून एकदा होत असते, असं त्याची पार्श्वभूमी आहे.
हां
जगण्यासाठी जशी आपल्याला पैशाची गरज असते,
हां
त्याच प्रमाणे आपल्याला काहीतरी एक आध्यात्मिक पावरही असायला हवी.
हां
आणि पैशाने काही समाधान मिळत नाही, त्या पूर्णपणे समाधान मिळत नाही.
नाही नाही मिळत, बरोबर आहे.
पण अशा ठिकाणी लोकांच्या श्रद्धा आणि जे आहे त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांना एक वेगळं समाधान मिळते, एक त्यांचा आध्यात्मिक शक्ती जागृत होते, त्याच्या जीवनात आनंद निर्माण होतो.
हां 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 बरोबर.
तर ह्या सगळ्या हे ह्या करणंही खूप महत्त्वाचं आहे.
हां
आणि नुसतं पैसे धनार्जन करून चालणार नाही आपल्याला.
हां
नुसतं पैशानेच आपल्याला समाधान मिळणार नाही, तर ह्या आपल्याला समाधान आणि आध्यात्मिक विकास आपला होईल, आपले पॉझिटिव्ह वृत्ती तयार होऊन आपल्या जीवनाचा जीवनात आनंद निर्माण होऊ शकतो आणि आपला विकास होऊ शकतो.
हां हां हां
म्हणून लोक जातात आणि ते जायला पाहिजे असं मला वाटतं.
हां हां जायला पाहिजे. आणि म्हणजे आपण याच्यापासून काय शिकायला पाहिजे असं तुम्हाला वाटते?
याच्यातून आपल्या <clears throat> एकतेची भावना भावना निर्माण होते,
हां
देशाचा विकासही होतो, याच्यानं आर्थिक विकासही होतो.
हां संस्कृतीचे आदान प्रदान होते.
या सगळ्या गोष्टी आहेत. हा आदानप्रदान होते, लोकांना रोजगार वगैरे बऱ्याचशा गोष्टीचा असा फरक पडतो.
हां
तर हे सगळं ज्या जुन्या लोकांनी लावून ठेवलं आहे त्याच्यामागे कारणही आहेत आणि ते भरपूर आपल्याला त्याच्यामुळं फायदा होतो.
हां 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 कारमोरे साहेब, तुम्ही सांगा याबद्दल तुमचे काय विचार आहे?
या बाबतीत तेवढं तर काही मला आयडिया नाही, परंतु आता महादूजींना सांगितल्याप्रमाणे खरंच आहे की ही लिंक जी असते ही काही आपल्या लहान माणसापासून नसते, एकदम वरतून असते.
हा
याच्यामध्ये पॉलिटिक्स म्हणा किंवा या म्हणा, ह्या सर्व गोष्टी आल्या आहेत. आणि कुठून कसा जमा करायचा, पैसा कसा आणायचा आणि आपल्या स्टेटला कसं हे करायचं. आणि हे आध्यात्मिक जे आहे ते हा प्रत्येक बारा वर्षांनी हे कुंभमेळ्याच्या कुठे ना कुठे होते. कधी nasik ला होते, कधी prayagraj ला होते, कधी ujjain ला होते, तर इलाहाबादला होते.
हा इलाहाबादला होते. हा हा
हे चांगलं आहे. आणि एक कधी माणूस कुठे घुमाच्या निमित्ताने कोणी काही जातात, कोणी एक आध्यात्मिकच्या हिशोबाने जातात, कोणी एक श्रद्धाळू म्हणून जातात,
हा हा
कोणी आपली भावना म्हणून जातात. चांगला आहे आणि असं माणूस करायला पाहिजे आणि व्हायला पाहिजे.
हा
देशाच्या एकतेची भावना, हे जे आपण देशाची एकतेची भावना म्हणतो, ही एकतेची भावना याच्यातून दिसून येते स्पष्ट.
हा हा हा
इतकं बोलू इच्छितो.
हा आपल्या भारत देशामध्ये पुष्कळ सारे संस्कृती आहे, कल्चर आहे, है की नाही?
संस्कृती आहे, धर्म धर्म पण आपला भारत देश तसा धर्मनिरपेक्ष आहे.
हा तर हा हा
त्याच्यामध्ये आता हे एवढे जे चाळीस कोटी किंवा हे जे जेवढ्या बी लोक गेले आहेत, हे काही निव्वळ हिंदूच नाही आहेत, हिंदूच नाही आहेत, त्याच्यात सर्वच लोक आले.
हा नाही आहेत, हा नाही आहेत, हा हा सर्वच लोक आहेत. आणि जो
आणि याच्यावरून असं निष्पन्न होते की आपण आपला देश जो धर्मनिरपेक्ष आहे हे सिद्ध होते.
हा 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 आणि हीच आपलीवाली म्हणजे ओळख आहे. स- आपण जे पूर्ण विदेशामध्ये जे आपण भारत देश म्हणतो, विविधतेमध्ये एकता, तर हे याची एक उदाहरण मिळते आपल्याला, है की नाही?
ओळख आहे. हम्म एकता, विविधतेमध्ये एकता हे आपल्याला दिसून येते आणि हे दाखवणं गरजेचं आहे, बाकी देशांना दाखवणं गरजेचं आहे.
हा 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 फेकरू ठेवायला पाहिजे.
अशीच एकता ठेवायला पाहिजे.
हा हा कवडे साहेब, तुम्ही सांगा याबद्दल.
जसं कारमुनाजींनी सांगितलं आपल्याला एकोपा दाखवणं गरजेचं आहे, तसंच प्रत्येक माणूस आपल्या दैनंदिन जीवनात जीवन जगत असताना हा एक म्हणजे आनंद मिळवण्याचा प्रयत्न करत असतो, कुण्याही दृष्टिकोनातून म्हणू. तर त्या त्याला जिथं आनंद मिळतो तो त्या ठिकाणी म्हणजे जाण्याचा प्रयत्न करतो आणि त्या ठिकाणून त्याला आनंद घेण्याचा प्रयत्न करतो. आणि कुंभमेळा एक असं ठिकाण आहे तिथं धार्मिकच म्हणजे धार्मिकदृष्ट्याच नाही तर वैज्ञानिकदृष्ट्या आणि बरेचसे आर्थिकदृष्ट्या लोक जाऊन तिथं आपला आनंद व्यक्त म्हणजे मिळवतात.
हॅलो.
आणि त्या ठिकाणी सर्व जे एकाच आपल्या हिंदू समाजाचेच नाही तर बाहेरून विदेशातून सुद्धा लोक आलेले आहेत. जसं ॲपल कंपनीचे सी ओ जे होती ती पण तिथं येऊन एवढी मोठी व्यक्ती असताना तिथं येऊन गेली आणि तिलाही तिथं आनंद मिळाला.
हम्म
आणि विदेशातले लोकंसुद्धा तिथं येऊन जर आनंद मिळू शकतात तर आपण का नाही बुवा, आपण का नाही करू शकत?
हम्म हा
ह्या गोष्टी त्याच्यात सर्व म्हणजे मानल्या जातात.
हा, आता आपण काही लोकांचे विचार घेतले, आणखी काही विचाराचे लोकांचे विचार घेऊ. तर आपण पाहिलं की कुंभमेळा, ठीक आहे, तर याची जर पार्श्वभूमी बघितली आपण तर माहीत असेल तुम्हाला की समुद्र मंथन झालं होतं.
हा,
ठीक आहे, समुद्र मंथन झालं होतं आणि समुद्र मंथनमध्ये करत असताना त्याच्यामध्ये देव आणि असुर ह्या दोन्ही दोन्ही गोष्टींच्या त्यांनी एकत्र आले होते. आता तुम्ही पाहत असता की कधी देव आणि जे असुर राहतात ते कधी एकत्र येत नाही, पण समुद्र मंथन करायच्या वेळेस ते एकत्र आले होते. म्हणजे विचार करावे, म्हणजे एक असुर म्हणजे कोण की जो नैतिक प्रवृत्तीने आपण पालन नाही करत तो, आहे की नाही, आणि देव म्हणजे कोण जो म्हणजे एक मोठ्या श्रद्धेला समर्पित राहते.
पालन नाही करत.
ठीक आहे, तर पण देव दोन्ही लोक आले होते कुठं, आपल्या एकत्र आले समुद्र मंथन करण्याकरिता.
एकत्र आले होते.
ठीक आहे, तर समुद्र मंथन जेव्हा सुरुवात केली, ठीक आहे, तर तिथून सर्वात अगोदर तर विष आलं बाहेर, विष आलं, बरोबर आहे.
वीस निघाल,
तर विष म्हणजे कोणी घेतलं ते, ते कोणाला सहन नाही झालं तर ते विष कोणी घेतलं, ते याच्याकडे गेले, कोणाकडे गेले ते देव आणि असुर आपल्या शिव शिवशंकरकडे गेले होते.
शिवशंकरकडे
ठीक आहे, आणि शिवशंकर यांनी प्रकृतीचे प्रकृतीचे संवर्धन करण्याकरिता पूर्ण हे जे पूर्ण जे सृष्टी आहे याचे संगोपन झालं पाहिजे बा, ठीक आहे, तर त्यांनी पूर्ण पूर्ण जे विष आहे ते आपलं कंठस्थ घेऊन घेतले.
विनाश नाही झाला पाहिजे,
ठीक आहे, म्हणून तेव्हापासून त्यांचं नाव काय झालंय,
कंठस्थ करून
नीलकंठ.
नीळकंठ. ठीक आहे, तर हे याच्यातून समजून येते गोष्ट की बघा, जर आपल्याला म्हणजे काही मंथन करायचं राहिलं, काही आपल्याला चांगलं बाहेर काढायचं राहिलं, ठीक आहे, अमृत याचा महत्वाचा उद्देश काय होता की अमृत बाहेर निघायला हवं. ठीक आहे, तर अमृत म्हणजे काय, ठीक आहे, तर माणसाला कसं आहे की मरण्याची भीती राहते. ठीक आहे, त्या काळामध्ये जे देव आणि असुर होते त्यांनाही मरण्याची भीती होती, तेव्हाच तर ते मन, मन अमृत निघालं ना, अमृत काढायची सुरुवात केली. आणि जे अमृत जे होतं ते म्हणजे ग्रहण करायच्या वेळेस, कारण की अमृत निघलं तर तेव्हा असुर सुद्धा त्यावर तिथे होते आणि असुर सुद्धा ते अमृत घेण्याकरिता झटपट करत होते. ठीक आहे, जेव्हा ते अमृत बाहेर निघलं तर एका देवाच्या हाती ते आलं होतं, तर देव देवाच्या हातून कोणीतरी छिनलं होतं, एका असुरने छिनलं होतं ते. ठीक आहे, तर मग ते असुरने छिनाच्या वेळेस विष्णू जे होते त्यांनी ते जो कलश होता तो एक मोहिनीच्या रूपाने ते आले होते, मोहिनीच्या रूपाने त्याने धारण केला होता, कारण की ते त्यांना असं वाटत होतं की बी हे जे आहे हे सर्वांकरिता एक म्हणजे सही जे अमृत आहे सही यांच्यापर्यंत गेलं पाहिजे ते. ठीक आहे, बरोबर आहे की नाही? हा, आहे की नाही? तर अशा प्रकारे ते अमृत म्हणजे कसं आहे की मरण्यापासून आपण विलुप्त होऊन जाऊ त्या गोष्टीमधून, म्हणजे ते भीती राहत नाही मरण्याची. ठीक आहे, आणि ते मग असुरांना सुद्धा वाटत होतं, ठीक आहे, की भीती नाही वाटायला पाहिजे म्हणून तो दोघेही झटपट करत होते. आणि जे मोहिनीचे रूप धारण केलं होतं त्या विष्णूंनी, तर त्या तर ते मग जेव्हा मोहिनीच्या रूपामध्ये जे सर्व जे देवदत्तांना जेव्हा ते देत होते, अमृत देत होते, तर तेव्हा एक राक्षस सुद्धा तिथे त्यांनी बी अमृत पिलं होतं. ठीक आहे, तर आपल्याला हे समजणं महत्वाचे आहे की अमृत म्हणजे काय. तर अमृत आजच्या काळात सुद्धा आपल्याला अमृतची आवश्यकता आहे. ठीक आहे, पण अमृत म्हणजे कुठून मिळणार आहे आपल्याला? तर हे जे पार्श्वभूमी लागलेली आहे अमृत अमृतची, तर त्याच्यापासून आपण शिकतो काय हे महत्वाचे आहे. जर आपण एवढं मोठं आयोजन होते, बहुत चांगली गोष्ट आहे, बिलकुल बिलकुल आवश्यक आहे, कारण की ज्ञानाचे प्रसार होणं आवश्यक आहे, संस्कृतीचे प्रसार होणं आवश्यक आहे. पण याच्यातून आपल्याला निचोड काय मिळते? हां, तर निचोड म्हणलं म्हणजे की आजच्या काळात जर आपण अमर कोण झालेले आहेत, ठीक आहे, अमर आपण बघितलं असेल की पुष्कळसे महान महान संत होऊन गेलेले आहेत, ज्यांची वाणी आज सुद्धा अमर आहे, आज सुद्धा त्यांची वाणी अमर आहे.
अमर.
तर आपण याच्यापासून काय शिकू शकतो की आपण त्याच्यापासून शिकू शकतो की भाई आपण अमर कसे होऊ शकतो बा. कारण की जर दृष्ट आणि आपल्या मनामध्ये एक वाईट कल्पना येते आणि चांगली कल्पना येते, दोन्ही गोष्टी आहेत. असुर आणि देव हे कशामध्ये आपल्या मनामध्ये आहे.
हम्म.
कारण की तुम्ही पाहिलं असेल की कधी तुमच्या लक्षात असेल की मनामध्ये काही वाईट अशा गोष्टी तुमच्या येत असतील कधी, ठीक आहे, आहे की नाही, येतात की नाही, आणि चांगल्या गोष्टी सुद्धा येत असतील, पण आपण कोणाच्या शरण जातो हे महत्वाचे आहे.
येतात सगळ्या सगळ्या.
ठीक आहे, आता लढाई होते देव आणि असुरची, तर त्याच्या लढाईमध्ये असुर कोणाच्या शरण जातात आणि देव कोणाच्या शरण जात असतात. तुम्हाला माहित असेल की देवा देव जेव्हा असुर त्या देवावरती आपलं पराक्रम करत असतात आणि जेव्हा हारत असतात, ते जे देव आहेत ते कोणाकडे जातात? विष्णूकडे जातात.
हम्म.
जे देव आहे कोणाच्या कोणाकडे जातात? शंकर भगवानकडे जातात. तर ते कोणाच्याकडे? त्यांच्याकडे जातात ते. ठीक आहे, आणि असुर जातात का?
नाही,
नाही जात. तर आपण सुद्धा आपण कोणाच्या सत्याचा सहारा घेतलाच पाहिजे हमेशा. आणि यांच्यापासून आपल्याला शिकायला मिळते की जेव्हा दोन गोष्टी जेव्हा राहतात, ठीक आहे, तर त्याच्याकडून आपल्याला जो सत्याचा मार्ग आहे तो भलेही तो कठीण राहो, हा, तो सत्याचा मार्ग आपण अवलंबला पाहिजे. भलेही दिसत असेल तुम्हाला की वाईट जो मार्ग आहे तो बहुत सरळ आहे, साधा आहे, पण तुम्हाला तो साधा सरळ न पाहता जो सत्याचा मार्ग, जो
तो आपण तो आपण ना
शिवशंकरचा मार्ग आहे, हा, तो आपण ऍक्सेप्ट केला पाहिजे. आणि हे जे कुंभमेळ्याचे आयोजन आहे, ठीक आहे, हे फार छान गोष्ट आहे. आणि सर्व जे संस्कृतीचे आहे ते आदान प्रदान करण्यात येते. आता फक्त म्हणजे फक्त हिंदूच नाही त्याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये आपण पाहिलं असं की बौद्ध बौद्धिस्ट लोक सुद्धा त्या महाकुंभमेळ्यामध्ये गेलेले आहेत.
दिलेलं
ठीक आहे, कारण की त्यांची बी सुद्धा त्याच्यामध्ये श्रद्धा आहे, परंपरा आहे, है की नाही.
श्रद्धा आहे.
तर ह्या सर्व गोष्टीचे आयोजन सरकारने सुद्धा फार म्हणजे काळजीपूर्वक घ्यायला हवे आणि कोणत्याही कोणत्याही व्यक्तीची कोणताही म्हणजे त्रास नाही झाला पाहिजे आणि प्रत्येकाने याचे विचार जाणून बुजून ह्या गोष्टीचे केला पाहिजे आणि मनामध्ये एक श्रद्धा ठेवून, हा, आणि अमृत म्हणजे काय, तर अमृत म्हणजे आपल्या जीवनात आलं पाहिजे. आणि आपण जर जीवनामध्ये अमृत आलं तर आपण त्या अमृतच्या आपण आपल्या समाजाच्या विकासासाठी, प्रकृतीच्या कल्याणासाठी, पर्यावरणाच्या संरक्षणासाठी वापर करू शकतो. आपल्या आपण पाहिलं असेल की हे जे गहराई आहे, समुद्र मंथनची जी गहराई आहे, कारण काढ जेव्हा ह्या गोष्टी निघल्या असेल तेव्हा आपण विचार करू शकतो किती गहन अर्थ असेल याच्यामध्ये, फार गहन अर्थ असेल याच्यामध्ये. आपण फोटोमध्ये पाहत असतो की श्री देवदत्तच्या फोटोमध्ये आपल्याला पाळीव प्राणी दिसत असतात. आपलं महालक्ष्मीचं जे वाहन आहे ते तुम्हाला माहित असेल, एक प्राणी आहे, ठीक आहे. राणी दुर्गा, आपला दुर्गा देवीचे वाहन काय आहे ते तुम्हाला माहित असेल, सिंह आहे, ठीक आहे. तर आपले जे भोले बाबा आहे त्यांचे वाहन काय आहे, बैल आहे, ठीक आहे. जे यमराज आहे त्यांचे वाहन काय आहे, भैंस आहे, ठीक आहे. तर हे जे सर्व आहेत, हा, जे आपल्याला प्रकृती जे दिसतात आपल्या देवासमोर, ते काही असेच आहेत का? काहीतरी त्याच्यामध्ये पुष्कळ अशी मोठी गोष्ट लपलेली आहे.
लपलेली आहे.
ते आपल्याला सांगतात, वारंवार सांगत असतात आपल्याला की हे जे फोटोमध्ये जे माझ्या सोबत आहेत ना, हे माझे वाहन वगैरे, तर यांचे तुम्हाला संरक्षण करणं आहे, ठीक आहे. ह्या प्रकृतीचे तुम्ही संरक्षण करणं आहे. जर तुम्ही प्रकृतीचे संरक्षण नाही करून राहिला, जर तुम्ही ह्या जे जे पाळीव प्राणी, जे पशु आहेत त्यांचे तुम्ही संरक्षण करून नाही राहिला, हा, तर माझ्यासोबत ह्याच्या फोटोसोबत माझे जे लागलेले आहेत याचे पण काय अर्थ आहे सांगा? कारण की त्याच्यामध्ये अर्थ आहे ना, तेव्हाच तर आपण फोटोमध्ये पाहत असतो त्यांचे वाहन, आहे की नाही? तर हे प्रत्येकाने ह्या गोष्टी समजायला हवं की ते फोटोमध्ये जे प्राणी आपल्याला दिसतात तर ते असेच नाही आहेत, ते त्याच्या पाठीमागे आपल्याला सांगण्याचा उद्देश आहे की भाई आपल्याला त्यांचे संरक्षण करणं आहे, ठीक आहे. तर असे माझे दोन शब्द मी बोलून दुसऱ्यांना संधी देतो.
<clears throat> कुंभमेळ्याचे आता आयोजन सुरू आहे prayagraj येथे. सर्व लोक गर्दी करत आहेत. सर्वांना वाटते की एक आस्थेचा विषय आहे कुंभमेळ्यामध्ये स्नान करणे. चांगली गोष्ट आहे, सर्वांनी आंघोळ करावी आणि जाताना एक संकल्पही करावा की जेणेकरून आता माझ्या हातून जेही वाईट चुकीचे काम घडले असतील त्याची मला क्षमा करा आणि यानंतर या दिवसापासूनच आतापासूनच मी चांगले कामं करीन, आपले आचार विचार दुरुस्त करीन आणि माझ्यामुळे कोणालाही म्हणजे त्रास होणार नाही, मी असं जीवन जगेन, असं संकल्प करून सर्वांनी परत यायला पाहिजे.
हा हा बिलकुल बिलकुल. हा हा बरोबर आहे. गेले आणि शुद्ध होऊन या, हा, आणि ते आत्मसात करा.
हो, परत येऊन आलं पाहिजे.
हा ठीक आहे. तुम्ही सांगा भाऊ.
सगळ्यांनी एकामेकाला घेऊन चालायला पाहिजे पहिली गोष्ट तर.
बिलकुल, बहुत बढिया.
कारण की आपण काय करतोय, कुंभ मेळा हा मुद्दा आपण उचलतोय, सगळे सगळे चालले ते चालले prayagraj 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 ला सगळे धाव भीड, एकदम भीड पूर्ण, हे ते सगळं करून राहिले.
हा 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 बिलकुल बिलकुल. हा
पण लोक हे नाही मनातून काढून राहिले की मी तिथे जाऊन आंघोळ केल्यापेक्षा तिथे जाऊन जे मी आंघोळ करतोय ते मी माझ्या घरून पण करू शकतो.
हा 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 करू शकतो. हा
आज लोकांनी हे विचारधारा बदललेली आहे.
हा
लोकांना काय वाटते की कुंभमेळ्यामध्ये आंघोळ केल्याने माझे विचार आणि माझे पाप नष्ट होत आहे, पण असं होत नाही.
हा हा नष्ट होतात, बरोबर आहे. होत नाही. हा
लोकांनी मनातून जर लोक आपले पाप नष्ट नाही केले तर लोक त्या कुंभमेळ्याचा असर होणार नाही.
हा एकदम बरोबर म्हटलं ते.
तुम्ही कुंभमेळ्याला जा, पण लोकांनी तुमच्या सोबत जे येऊन राहिले त्यांनाही जपा आणि बाकी लोकांनाही तुमच्या कारण त्रास होणार नाही असं वागा.
नाही, बरोबर आहे. हा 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 त्यांनाही संरक्षण करा. बिलकुल बिलकुल. असं वागा.
कारण की खूपशा ठिकाणी कुंभमेळ्यामध्ये माझ्या कानावर आलेलं आहे की बा खूप लोकांना त्रास झाला आहे, राहायला जागा नाही, खायचं हे ते, त्याच्यानंतर ट्रॅफिक जाम होऊन राहिलंय, लोक चालले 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 चालले.
हा हा हा
पण तुम्ही जे जाऊन राहिले मग तुम्ही वर्षभर जा तिथे प्रत्येक आणि म्हणजे एक एक आपलं टायमिंग नुसार जा.
हा. हा. बरोबर आहे. हा.
असं नाही की बुवा कुंभमेळा लागलाय तर आताच चला, आताच चला, आताच चला.
हा. हा.
या चक्करमध्ये काय होत आहे, लोकांना जे फॅसिलिटी पूर्णप्रमाणे पडायची आहे ती मिळत नाहीये.
हा. हा. मिळत नाही आहे. हा.
तर लोकांना ही फॅसिलिटी सगळ्यांना भेटली पाहिजे आणि आपल्या सोयीनी जा सगळे सगळे.
हा. हा. बिलकुल बिलकुल बरोबर आहे ना. बरोबर आहे.
आणि धीरे धीरे म्हणजे जसंही आहे ते तुम्ही काही एक दिवस गेल्याने किंवा दहा दिवस गेल्याने हे आपण जे म्हणतोय की काही दिवसच आहे, पण तसं नाही.
हा. हा.
तुम्ही प्रत्येक वर्षी जा, प्रत्येक वर्षी तिथे जाऊन स्नान करा आणि तुमचं जे आहे पाप पुण्य जेही आहे ते तिथे गेल्यावर तुम्ही क्षमा मागा की बाबा रे माझ्याकडून जेवढंही झालं तेवढं पाप पुण्य आतापर्यंत झालं, हे माझी माफी, याच्यानंतर मी कधी जिंदगीमध्ये हा रस्ता अपनावणार नाही.
हा. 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 याच्यानंतर मी करणार नाही. वा.
आणि सगळ्यांना हे गोष्ट सांगा की बा लोक जा, पण मनातून जे आस्था आहे त्या आस्थेसाठी जा.
हा. हा.
तुम्ही काही पाप धुण्यासाठी चालले या विर या विचारांनी नको जा.
बरोबर आहे. हा.
सगळ्यांनी आपले आपले मन स्वच्छ करण्यासाठी गेलं पाहिजे आणि जास्तीत जास्त प्रमाणात जा, हे माझंही मान्य आहे.
हा. हा.
पण आपल्या मागे कोणी आलेलं आहे किंवा दहा लोक आलेले आहे, हा सिस्टम भरपूरशा कमी लोकांना प्रोव्हाइड झालेला आहे.
हा.
तिथे V I P V V I P चालू आहे आणि जनरल चालू आहे.
हा. हा.
तर हा सिस्टम माझ्या सरकारला एक निवेदन आहे की बुवा हा सिस्टम बंद करा.
हा. बिलकुल बिलकुल बरोबर आहे.
V V V V I P, V I P आणि जनरल या सगळ्यांना एकच लाईनीमध्ये बघा, जेणेकरून चेंगराचेंगरी नाही होणार आणि लोकांचं मरण्याचे प्रमाण किंवा जे पण आहे ते सगळं बंद होऊन जाईल, सगळ्यांना त्याचा लाभ होईल.
हा. जनरल एकत्र येऊ द्या. हा, बरोबर आहे. हा. हा. बरोबर आहे. हा. हा, कारण की तुम्ही भक्तीकरिता जाऊन राहिले आहे.
त्याकडून फक्त एवढंच निवेदन आहे सरकारला की बा सगळ्यांचं बरोबर होईल तर ते चांगलं आहे.
हा हा. हा. वा.
बस हेच दोन शब्द माझे, बाकी काही नाही.
हा. छान सांगितलं पिसेभाऊ तुम्ही आणि सर्वांनी आपापले विचार फार छान पद्धतीने मांडले आहेत. आपली हेच इच्छा आहे की अ, कुंभमेळ्याचे आयोजन चांगल्या तरीकेने हो आणि ज्ञानाचा प्रसार हो, संस्कृतीचे आदानप्रदान हो आणि आपल्या भारतामध्ये सर्व समुदाय हे एकरूपतेने वागो आणि सर्वांची प्रगती हो.